आपले अनेक मतभेद असतील पक्षीय पातळीवर दुसऱ्या राजकीय पक्षांशी, पण जेव्हा जेव्हा परराष्ट्र धोरणाचा प्रश्न येतो, या देशाच्या संरक्षणाची भूमिका पुढे मांडावी लागते, त्या ठिकाणी आपल्या पक्षाने आणि आदरणीय पवार साहेबांनी आम्हा सगळ्यांना सांगितलेलं आहे की देशहिताची भूमिका ही सर्वप्रथम घेतली पाहिजे. शत्रूला धडा शिकवण्याची वेळ येते त्यावेळी देश एकसंघ असला पाहिजे आणि म्हणून तेव्हा तेव्हा आम्ही या देशाच्या देशाच्या कायम बरोबर राहण्याचं काम पवार साहेबांनी त्यांच्या आयुष्यात केलं. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला प्रचंड यश मिळालं. त्या यशाचे मानकरी बहुतेक सगळे खासदार आज व्यासपीठावर आहेत. आपल्या सगळ्यांनी बरीच मेहनत घेतली आणि हा निकाल लागला. पण त्यानंतर काही महिन्यात विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि निराशाजनक निकालाचा सामना आपल्याला करावा लागला. देशाच्या राजकारणात भीष्म पितामह म्हणून जे नेते आजही सगळे मान्यता करतात त्यांनी महाराष्ट्र उलथा पालथा केला. महाविकास आघाडीच्या विजयाची फक्त औपचारिकताच बाकी आहे असं वाटत होतं. अकरा कोटी जनतेला तो विश्वास होता, पण निकाल मात्र थोडेसे वेगळे लागले. निवडणुकीची प्रक्रिया संशयास्पद होती. अलीकडच्या काळात एक निवडणूक आयोगाच्या कामकाजाबद्दल विरोधी पक्ष नेत्यांनी देशाच्या एक पत्र लिहून बऱ्याच प्रश्नांचा खुलासा निवडणूक आयोगाला मागितलेला आहे. निवडणूक आयोग काही बोलत नाहीये, पण बाकीचेच लोक खुलासे करण्यात गुंतलेले आहेत. निवडणूक आयोगाला खुलासा करू द्या, इतरांच्या खुलाशाची या देशातल्या जनतेला अपेक्षा नाहीये. पण आहेत लोक, शेवटी काही चुकचुकतं मनात, त्यावेळी माणसं स्पष्टीकरण देण्यासाठी चटकन पुढे येतात. असा काहीसा प्रकार मला महाराष्ट्रात दिसतोय. आपल्या सगळ्यांना लक्षात असेल, पूर्वी निवडणूक आयुक्ताच्या निवडीत देशाच्या सरन्यायाधीश सरन्यायाधीश असायचे. कायदा बदलला, त्यांना त्या प्रक्रियेतून बाहेर काढण्यात आलं. मधल्या काळामध्ये आपण लक्षात घेतलं, एकोणीस ते चोवीस मध्ये पाच वर्षामध्ये तीस लाख मतदार वाढले आणि त्यानंतरच्या पाच महिन्यात एक्केचाळीस लाख मतदार महाराष्ट्रात वाढले. पाच वाजेपर्यंत अठ्ठावन्न पूर्णांक बावीस टक्के मतदान होतं. दुसऱ्या दिवशी निवडणूक आयोग डेटा प्रसिद्ध करतं, त्यात सहासष्ट पूर्णांक शून्य पाच टक्के मतदान म्हणजे सात पूर्णांक त्र्याऐंशी टक्के मतदान वाढले.
अर्धा टक्का मतदान जरी इकडं तिकडं झालं तरी निवडणुका कशा फिरतात हे काय मी तुम्हाला सांगायची गरज नाही. लोकसभेला ज्या पंच्याऐंशी विधानसभा मतदारसंघात महायुतीचा पराभव झालेला होता त्या पंच्याऐंशी मतदारसंघामध्ये मतदान जास्त भरपूर वाढलं आणि बहुतांशी त्या सर्व जागांवर महायुतीचा विजय मिळालेला आहे. एका पक्षाचा स्ट्राईक रेट बत्तीस होता, तो एकदम एकोणनव्वद टक्के झाला. केंद्र सरकारला, निवडणूक आयोगाला सीसीटीव्हीचं फुटेज मागितलं तर ते मिळू नये म्हणून कायद्यात नियमात बदल करण्याची व्यवस्था केली. आमचे उत्तमराव जानकर मारकडवाडीचे बॅलेट पेपरवर मतदान करायची सारखी मागणी करत होते, त्यांच्या समर्थनासाठी जे पुढे आले त्यांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात येईल अशी धमकी देखील देण्यात आली. आज मित्रांनो, बरेच प्रश्न आपल्या सर्वांच्या समोर आहेत. या सर्व प्रश्नांमध्ये आपण सव्वीस वर्षापूर्वी याच दिवशी एकोणीसशे नव्याण्णवला हा पक्ष स्थापन झाला, त्यावेळी शिवाजी पार्कामध्ये लाखोंचा जनसमुदाय पवार साहेबांची भूमिका ऐकण्यासाठी एकत्रित आले. एकोणीसशे नव्याण्णव पासून दोन हजार चौदा पर्यंत सतत पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत राहिला. या राज्याच्या जडणघडणीतले अनेक निर्णय सत्तेत असताना या पक्षातल्या सगळ्या धुरणांना घेण्याचं काम केलं. या चौदा वर्षाच्या कालखंडात, पंधरा वर्षाच्या कालखंडात पक्षही अतिशय सामर्थ्यानं वाढवण्याचं काम झालं. पण चौदा साल उजाडले, भाजपची सत्ता आली आणि बरीच लोक आमच्या रेल्वेतनं उतरून दुसऱ्या रेल्वेत जाऊन बसायला लागली. पण आपण सगळे पवार साहेबांच्या मागे निष्ठेनं राहिला. तुमचं कौतुक मला यासाठीच आहे की अनुकूल असो प्रतिकूल असो, मिळो अथवा न मिळो, तुम्ही सगळ्यांनी पवार साहेबांना आयुष्यभर साथ दिली आणि म्हणून संख्येपेक्षा गुणवत्तेला महत्व राजकारणात हे असतं हे कधी मित्रांनो विसरू नका. आज खरं म्हणजे मला आठवतंय दोन हजार सतरा साली यवतमाळ ते नागपूर अशी हल्लाबोल यात्रा एकशे पस्तीस किलोमीटरची पदयात्रा काढण्यात आली. सुप्रियाताई होत्या. एक दिवस सहज मी झेंडा हातात घेतला, त्यावेळी मलाही ध्यानीमनी माहीत नव्हतं की या पक्षाच्या अध्यक्षपदाची संधी आपल्याला कधी मिळेल. पवार साहेबांनी आपल्या सर्वांच्या मान्यतेने ही जबाबदारी माझ्यावर दिली आणि माझ्यासाठी माझ्या आयुष्यातला तो सर्वात मोठा बहुमान होता असं मी समजतो.
खरं म्हणजे आमच्यासमोर, माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या समोर आदर्श कोण? आदर्श छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी तमाम मराठी माणसांच्या मनामध्ये स्वाभिमान आणि स्वराज्याचं बीज पेरलं. छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी प्राण सोडले पण स्वराज्याशी प्रतारणा केली नाही. अहिल्यादेवी होळकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, ज्यांनी हरहुन्नरीने आपला राज्याचा कारभार हाकला. बारा ज्योतिर्लिंगांपेक्षा बरोबर त्याच्याबरोबर अनेक देवस्थानांचा अधिक पुनर्बांधणी करण्याचं काम ज्यांनी केलं. महात्मा ज्योतिराव फुले, ज्यांनी सर्वांच्या समोर समतेचा विचार मांडला. छत्रपती राजर्षी शाहू महाराज, ज्यांनी आरक्षण दिल्याशिवाय मागे राहिलेला माणूस पुढे येणार नाही हे कृतीनं स्वतःच्या राज्यामध्ये आदर्श घालून निर्णय घेऊन पुढं करण्याचं काम त्यांनी केलं. छत्रपती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समतेचा निर्णय आणि चळवळ उभी केली आणि या देशात सर्व जाती धर्मांना एका लाईनीत आपल्या घटनेच्या एका मसुद्यातनं, घटनेच्या दोन तीन कलमातून या देशातल्या सर्व जाती धर्मातला फरक बंद केला आणि सगळ्यांना एका लाईनीत, एका स्टेजवर, एका लेवलला आणण्याचं काम केलं. खरं म्हणजे कर्मवीर भाऊराव अण्णांनी बहुजनांच्या उन्नतीसाठी काम केलं आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्राच्या प्रगतीचा पाया घातला. ही सगळी आमची दैवत, ही आमचा आदर्श. त्या विचारानं काम करण्याचा प्रयत्न पवार साहेबांचा महाराष्ट्रातला प्रत्येक कार्यकर्ता आज करतोय. या सगळ्या काळात महाराष्ट्रात अनेक दौरे करण्याची संधी मला मिळाली. दोन हजार अठराच्या शेवटापर्यंत परिस्थिती फारच बदललेली होती. अनेक जण पक्ष सोडून जात होते. मी नेहमी सांगायचो, आपली लढाई सत्तारूढ पक्षाच्या बरोबर इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडी, निवडणूक आयोगाच्या सोबत आहे. आणि काही अंशी ते खरंही आता अलीकडच्या काळात दिसायला लागले. पण त्याचबरोबर दोन हजार एकोणीसला लोकसभेच्या निवडणुका लागल्या, पुलवामा झालं. पुलवामा झाल्यावर आमचे फक्त चार खासदार निवडून आले, बारामती, सातारा, रायगड आणि शिरूर. पुन्हा आम्ही सगळे विधानसभेच्या कामाला लागलो. विधानसभेच्या कामाला लागल्यावर एक दिवस पवार साहेबांनाच ईडीने नोटीस दिली. ईडीने नोटीस दिल्यावर पवार साहेब म्हटले, मला काय बोलवता, मीच येतो ना तुमच्याकडे. पवार साहेब असं म्हटल्यावर महाराष्ट्रभर जनतेनं बॅनर लावले, मी येतोय म्हणून. लोक रस्त्यावर उतरली, लोक बघून पोलीस अधिकारी पवार साहेबांच्या घरी येऊन सांगायला लागले, साहेब तुम्ही काय येऊ नका, ईडीनं निरोप पाठवला, गरज असेल त्याच वेळी तुम्हाला बोलवू, तुम्ही काय साहेब येऊ नका, आता सध्या काही गरज नाही. पण वातावरण ढवळून निघालं. मी डॉक्टर अमोल कोल्हे इथं आहेत, आम्ही पहिल्यांदा त्यावेळी शिवस्वराज्य यात्रा एक ही आम्ही काढायचं काम केलं. प्रचंड प्रतिसाद मिळाला, महापूर आला लोकांचा. लोकांच्या महापुराबरोबर त्यावेळी दक्षिण महाराष्ट्रामध्ये महापुरानं थैमान घातलं. पवार साहेबांनी निर्देश दिले सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना की जात, धर्म, पात काही फरक न करता सगळ्यांना तुम्ही जाऊन मदत करा. आणि सगळे महाराष्ट्रातले राष्ट्रवादीचे कार्यकर्ते धावून गेले. मला अभिमान आहे, मी त्या भागातला आहे. पवार साहेबांच्या एका आव्हानाने नाशिक पासून धुळे, नंदुरबार पासून पिंपरी चिंचवड, पुणे असेल, इकडं ठाणे जिल्हा असेल, सगळ्या कोकणातनं सगळे येऊन त्या ठिकाणी मदत करण्यासाठी धावून आले. आणि एका पवार साहेबांच्या शब्दामध्ये किती मोठी किंमत आहे हे कोल्हापूर, सातारा, सांगली जिल्ह्यातल्या जनतेला त्यावेळी कळलं. सरकारची परिस्थिती नसताना, सरकारमध्ये आम्ही कोणीच नव्हतो, त्यावेळी पवार साहेबांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन हजारोच्या संख्येनं तुम्ही महाराष्ट्रातल्या त्या भागातल्या जनतेला मदत करायला गेला. खरं म्हणजे पुन्हा निवडणुका आल्या, राष्ट्रवादीला तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नाने चोपन्न जागांवर यश मिळालं, घवघवीत यश मिळालं. माणसं म्हणायची वीस बावीस जागा येतील, पण आपण चोपन्न जागापर्यंत पोहोचलो. खरं म्हणजे त्यानंतर पवार साहेबांच्या किमयेने आपण दोन अडीच वर्ष सत्तेत देखील गेलो. खरं म्हणजे सत्तेत जात असताना काय झालं, आधी काय झालं, तो इतिहास मी तुम्हा सगळ्यांना सांगण्याची गरज नाही. पण त्यानंतरचे निर्णय झाले, पण संघटना फुटू नये यासाठी सर्व गोष्टींचा त्याग करत, सर्व गोष्टी थोड्याशा दुर्लक्षित करत आपण सगळे एकत्रित राहण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे सत्तेत आल्यानंतरही आम्ही कुणी शांत बसलो नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अभिप्राय असा एक नवा उपक्रम आपण कोविड आल्यावर सुरू केला. मला सांगायला आश्चर्य वाटतंय आणि अभिमानी वाटतो की महाराष्ट्रामध्ये आरोग्यमंत्री म्हणून राजेश टोपेंनी कोविडच्या काळात जे काम केलं त्याला देशातल्या कुठलाही आरोग्यमंत्री त्याची तुलना करू शकत नाही. आणि त्यामुळं घराच्या बाहेर पडता येत नव्हतं, तर मग कार्यकर्त्यांनी बसून काय करायचं, म्हणून ऑनलाईन राष्ट्रवादी पक्ष अभिप्राय हा आपण अभिनव उपक्रम केला. महाराष्ट्रातनं आठ लाख कार्यकर्त्यांनी थेट पवार साहेबांना पक्ष सुधारणेच्या, पक्षात काय आवश्यक आहे काय नाही याच्या सूचना केल्या. चांद्यापासून बांद्यापर्यंत आम्ही त्या काळात देखील गेलो. आम्ही खरं म्हणजे महाराष्ट्रात परिवार संवाद यात्रा सुरू केली. परिवार संवाद यात्रा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात नेण्याचं काम माझ्या सर्व फ्रंटलचे पदाधिकारी सगळे होते, त्या सगळ्यांनी मला साथ दिली आणि चांद्यापासून बांद्यापर्यंत गेलो. भाषण करायला नाही, लोकांचं गाऱ्हाणं ऐकायला, कार्यकर्ते काय म्हणतायत हे बघायला आणि पक्षाची त्या त्या मतदारसंघातली अवस्था बघायला. खरं म्हणजे आठ नऊ वाजता आमचा दिवस सुरू व्हायचा. सक्षणा होती बरोबर, मेहबूब होता, अनेक प्रमुख फ्रंटलचे मान्यवर नेते आमच्याबरोबर असायचे. सकाळी नऊ वाजता चाललेला दिवस पहाटे चार वाजता देखील काही वेळा संपलेला आहे. एवढी महाराष्ट्रामध्ये कार्यकर्त्यांची अतिशय उत्साही भावना त्यावेळी आम्ही सगळ्यांनी बघितली. एक तास राष्ट्रवादीसाठी हाही प्रयोग आपण सुरू केला. ज्यांनी हा प्रामाणिकपणाने केला त्यांना त्याचा फायदा झाला. फायदा होत असताना मधल्या काळामध्ये शेतकरी आक्रोश मोर्चा आपण सत्तेच्या बाहेर गेल्यावर आपण सुरू केला. शेतकऱ्यांचे पैसे सरकार देत नाही म्हणून शेतकरी आक्रोश ही भूमिका देखील आपण यवतमाळ, अमरावती या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी मोर्चे काढले आणि लोकांच्या भावना महाराष्ट्रातल्या सरकारला पोहोचवण्याचं काम सत्तेत नसल्यामुळे आपण त्यावेळी केल्या. पक्ष फुटला. आपली भूमिका लोकांपर्यंत सांगण्याचा सगळ्यात उत्तम उपाय म्हणजे टू the point कार्यक्रम. डॉक्टर अमोल कोल्हे बसलेले आहेत आणि पॉडकास्ट सिरीज आपण सुरू केली आणि अमोल कोल्हे यांच्यासोबतचा हा पॉडकास्ट होता. सुप्रियाताई, अनिल देशमुख, जितेंद्र आव्हाड, राजेश टोपे, मी असेन, आम्ही सगळ्यांची मुलाखत अमोल कोल्हेंनी त्यावेळी अतिशय परखडपणाने घेतली आणि सरकार आमच्या पक्षाची फूट झाल्यानंतरची आमची भूमिका जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. निष्ठावंत संवाद दौरा देखील त्यावेळी झाला. शिवस्वराज्य यात्रा दोन मागच्या विधानसभेच्या आधी आम्ही सगळ्यांनी सुरू केली आणि त्याची समारोप शेवटचा कार्यक्रम माझ्या मतदारसंघात झाला. पवारसाहेब आलेले, पाऊस धोधो पडला, ते सगळं मैदान भरलेलं, मोकळं झालं. मला धस्त झालं की आता काय खरं नाही आपलं. पण पाऊस संपल्यानंतर पुन्हा सगळं मैदान येऊन पूर्ण भरलं आणि पवार साहेबांचा शेवटचा शब्द ऐकेपर्यंत माणसं मैदानात थांबली. हा पाठिंबा पवार साहेबांना त्यांच्या आयुष्यभर जनतेनं महाराष्ट्रात दिला. लोकसभेत आठ जागा निवडून आल्या. पक्ष फुटल्यानंतर आमच्या पक्षाला घेरण्याचा प्रयत्न झाला, पण आठ बहादर आमचे नऊच आले असते, शशिकांतही आल्यासारखाच आहे आमचा, पण दहा पैकी आठ किंवा नऊ बॉर्डरला शशिकांत शिंदे थोडक्यात आमचा पराभव ते तुतारी आणि ट्रम्पेटमुळे झाला. पण महाराष्ट्रातल्या जनतेनं पवार साहेबांचा विचार उचलून दिला आणि पवार साहेबांचं फार मोठं समर्थन आणि विकास आघाडीचं मोठं समर्थन महाराष्ट्रातल्या जनतेनं केलं. आज खरं म्हणजे या सगळ्या लोकसभा लढवत असताना अनेक फीडबॅकवर आम्ही सगळ्यांनी काम केलं. बीड, नगर, भिवंडी, वर्धा, भिवंडी आणि वर्धा आपण आघाडीत मागून घेतलेली जागा मिळवून विजयी झाली पाहिजे यासाठी अट्टहासाने सगळ्यांनी काम केलं आणि समोर पैशाचा भडीमार चालू असताना देखील आपल्या सगळ्या उमेदवारांना विजयी करण्यात आपण सगळे यशस्वी झालो. खरं म्हणजे त्या काळात पवार साहेबांनी, उद्धवजी ठाकरे साहेबांनी प्रचंड मोठ्या सभा घेतल्या आणि महाविकास आघाडीला लोकांनी देखील तेवढाच मोठा प्रतिसाद दिला. खरं म्हणजे हा सगळा विजयी भाग झाला, पण त्यानंतर विधानसभा झाल्या. मी मगाशी सांगितलं आपला पराभव झाला, पण आज एवढी गर्दी पवार साहेबांच्या भोवती असायची, पक्षात असायची की सगळ्यांनी गृहीत धरलेलं की निवडणुका हा एक सोपस्कार आहे. पण आमचे अनेक चांगले उमेदवार आमचे बऱ्याच ठिकाणी पराभूत झाले. ठीक आहे, राजकारणात पराभव चिपळूण असेल, अकोले असेल, पारनेर असेल, या ठिकाणी चिन्हाचा फटका आपल्याला बसला. अनेक ठिकाणी सिंदखेड राजा आहे, हडपसरचा मतदारसंघ आहे, बॉर्डरवर आपले पराभव झाले आणि त्यामुळं आपल्याला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी त्र्याहत्तर मतदारसंघाचा निकाल पाच टक्क्यांपेक्षा कमी मार्जिननं लागला. त्यामध्ये बहुतेक ठिकाणी आपण पराभूत झालो, पण बॉर्डरवर आपले पराभव झाले. आपल्या खरं म्हणजे राज्याच्या मधले दोन महत्वाचे प्रश्न पक्ष हे सत्तारूढ पक्षाने फोडले आणि त्यामुळं काही प्रश्न आपल्याला तयार झाले. मनी आणि मसलचा किती वापर झाला हे सांगून मी तुमचा काही हे करायची गरज नाही. आमच्या आंबेगावचा उमेदवार आमचा देवदत्त हा ट्रम्पेटमुळे समोरच्या बाजूला चिन्हाच्या घोटाळ्यामुळे आमचा आंबेगावचा उमेदवार पराभूत झाला आणि त्यामुळे ह्या सगळ्यातून आम्ही आजही ठामपणाने या सभागृहातले आणि साहेब या ठिकाणी आम्ही फक्त पदाधिकाऱ्यांना निमंत्रित केले. असे हजारो कार्यकर्ते आहेत की जे आज नाराज झालेत, त्यांना निमंत्रण दिलं नाही म्हणून. मला अनेकांचे मेसेज आले, अनेकांची भूमिका माझ्यापर्यंत आली आणि लोक म्हटले आम्हाला का नाही बोलवलं. आपण मागच्या वेळी अहमदनगरला असाच मेळावा घेतला, चार दिवस सतत पाऊस होता आणि ज्यावेळी आपण मेळावा घ्यायचा दिवस होता त्याच दिवशी पाऊस थांबला आणि आपला कार्यक्रम आटपला, पण खाली इतकी प्रचंड दलदल होती आणि त्यामुळं या पावसाळ्याच्या दिवसात सगळ्यांना मोठ्या कार्यक्रमाला बोलवणं आणि सगळ्यांचीच थोडीशी अडचण करणं हे थोडंसं नसावं असा प्रयत्न आमच्या सगळ्यांचा होता. आणि म्हणून आज आमचे जगताप यांनी, प्रशांत जगतापांनी पुढाकार घेऊन त्यांनी आधीच साहेबांची आजची तारीख मागण्याचा प्रयत्न केलेला होता की पुण्यात मला घ्यायचंय, आणि म्हणून प्रशांत जगतापांनी आधीच साहेब मला म्हटले मी प्रशांतला वेळ दिलेला आहे आणि मग प्रशांतचा कार्यक्रम हा आता आपण एकत्रित साजरा करतोय. आणि प्रशांत जगतापांनी या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला असला तरी याची त्रुटी जी आहे त्याची जबाबदारी माझी आहे. जे चांगलं आणि उत्तम आहे ते प्रशांतनं केलंय हे तुम्ही विसरू नका. शेवटी प्रश्न अनेक आहेत, मतदार यादीतला घोळ, बाकीच्या सगळे प्रश्न, ह्या सगळ्या सांगून मी तुमचा वेळ जास्त घेणार नाही, पण प्रश्न अनेक आपल्या सर्वांच्या समोर आहेत. कोकणात अवकाळी पावसानं थैमान घातलं, आंबा, काजू, कोकम इथं पिकांचं नुकसान झाले, सरकार तिकडे लक्ष द्यायला तयार नाही. शिवभोजन थाळीने लाखो लोकांना तारलं, आता शिवभोजन थाळीच बंद केली आहे सरकारने. विकास कामावर खर्च करायला सरकारकडे पैसे नाहीत आणि एवढ्या योजना जाहीर केलेल्या आहेत की अनाथांचं, दलितांचं, आदिवासींचे पैसे वळवण्याचं काम या सरकारकडून होतंय. एखाद्या मुलीला तिच्यावरचा अन्याय सहन होत नाही म्हणून तिला जीव द्यायला लागतो, तेव्हा कुठेतरी राज्यातली यंत्रणा त्याची नोंद घेते आणि दखल घेते. काल परवा धुळ्यात एक प्रकार झाला. आपल्या आमदारांचे एक कमिटी होती, आमदारांची तुमच्या संसदेच्या काही कमिट्या असतात तशा आमच्या विधिमंडळाच्याही कमिट्या असतात. मग आमची कमिटी जाते, मग कमिटी गेल्यावर तुम्ही काय करता, तुम्ही त्या राज्याचे त्या भागाचे प्रश्न ऐकता, पण आमची कमिटी जाते आणि आमच्या आमदारांचा पीए खोलीत बसून पैसे गोळा करतो. <laughs> दोन कोटी रुपये पीए कडे पीए कडे सापडले. विधिमंडळाच्या एका प्रमुख समितीच्या प्रमुखांच्या पीए कडे दोन कोटी रुपये सर्किट हाऊसला.
कसं आहे, आपल्याकडे आपल्याकडे पोलीस नाहीत, इन्कम टॅक्स नाही, पाच नाही दहा कोटी असतील पण जाहीर दोन कोटीच झाले. त्यामुळे आपलं दोन कोटीलाच बोललं पाहिजे. जाहीर जे झालं तेच धरायचं असतं, जे जाहीर झालं नाही ते तुम्ही आणि मी बोलून काय उपयोग आहे. तीन वर्ष स्थानिक स्वराज्य संस्था प्रशासकाच्या हातून चालवल्या जात आहेत. शेवटी सर्वोच्च न्यायालयाला सांगे सांगावं लागलं, अरे बाबांनो काय निवडणुका घेणार आहे का नाही, काय का घेत नाही, काय प्रॉब्लेम आहे? आणि मग निवडणुका घेण्याचा प्रयत्न होतोय. पण माझी शंका आहे की रवींद्र पाटील साहेब बहुतेक जळगावला तूर्त निवडणूक होणार नाही. नगरपालिकेचे होईल, महापालिकेचे होईल का जिल्हा परिषदेची होईल हे अजून त्यांनीच ठरवलेलं नाही. त्यामुळे जेव्हा येईल त्यावेळी आपल्याला लढण्याचं काम करायचं आहे. पण निवडणुका टाळण्याचा सरकारचा प्रयत्न होतोय. आता शक्तीपीठ महामार्ग सगळ्या पानस्थळ भागातून जातोय, सगळ्या लोकांचा विरोध आहे. आता सगळ्यांचा विरोध असताना आणि कुणी मागणी केलेली नसताना त्या महा महामार्गाचा आग्रह करणं हे याच्या मागे एवढा इंटरेस्ट काय आहे अशी लोक कुजबूज करतात. मी आपलं लोक काय म्हणतात ते मी सांगतो. त्यामुळं आपण अलीकडे बघितलं असेल की महत्वाच्या प्रश्नावरून लोकांचं लक्ष वेधायचं असेल तर काय करायचं असतं? पवार साहेबांना शिव्या घालायच्या, पवार साहेबांच्या विरोधी बोलायचं. पवार साहेबांना बोललं की सगळे माध्यमं तेच दाखवायचं, दिवसभर कार्यक्रम करतात. मूळ प्रश्न महाराष्ट्रातला बाजूला राहतो आणि पवार साहेबांच्यावर बोलायचं. पवार साहेबांच्यावर आता अलीकडे विनाकारण टीका चालू आहे. पवार साहेबांनी ओबीसीच्या समाजाच्या हितसंबंधांचं रक्षण करण्याची कायम भूमिका घेतलेली आहे त्यांच्या आयुष्यामध्ये. या देशामध्ये मंडल आयोग जाहीर झाल्यावर मंडल आयोगाची पहिली अंमलबजावणी भारतात जर कुणी केली असेल तर Sharad Pawar साहेब नावाच्या मुख्यमंत्र्यांनी त्यावेळी केली, दुसऱ्या कुठल्याही राज्याने नाही केली. तेव्हा पवार साहेबांनी ते पाऊल टाकलं. त्या ओबीसींच्या मागं त्यांच्या ओबीसींच्या संरक्षणाची भूमिका घेण्याचं काम आयुष्यभर पवार साहेबांनी केलं. हे मित्रांनो तुम्हा आम्हाला कधी विसरता येणार नाही. आणि आजही त्यांचा तोच आग्रह आहे की ओबीसींच्या हिताचं रक्षण करण्याचा प्रयत्न तुम्ही आम्ही सगळ्यांनी केला पाहिजे. कोणत्याही बाबतीत पूर्ण ताकदीनं ओबीसींच्या भूमिकेचं, ओबीसींच्या संरक्षणाची भूमिका आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आयुष्यभर पाळली. कारण आपला आदर्श मंडल आयोगाच्या अंमलबजावणीपासून Sharad Pawar साहेबांनी घालून दिलाय, हे मित्रांनो विसरता येणार नाही. खरं म्हणजे मी आता हळूच विचार करत असतो बऱ्याच वेळेला, पवार साहेबांना अजूनही टीकेचं केंद्र ठरवतात. जितेंद्र आव्हाड, त्याचा अर्थ अभी भी पवार साहब का डर बाकी है.
हे एका आमदाराच्या पीएच जाऊ दे, तुम्हाला मोठी गोष्ट सांगतो. एका उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीच्या घरी सगळं गॅरेज भरून पैसे सापडले राव. न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाने समिती नेमली, त्यांनी त्याला दोषी धरला, पण त्याच्यावर एक साधा गुन्हा देखील अजून एफ आय आर देखील दाखल झालेली नाही. एवढे पैसे त्या न्यायाधीशाच्या घरी सापडले, एवढे पैसे सापडून त्याच्यावर गुन्हा दाखल नाही, त्याच्यावर ऍक्शन नाही, त्याला अटक नाही, त्याच्यावर कोणतीही कारवाई नाही. आणि म्हणून या देशामध्ये व्यवस्था कशी चालली आहे याचा अभ्यास तुम्हाला होईल असं मला वाटतंय. मित्रांनो, एकेकाळी भारतीय जनता पक्षाचे फक्त दोनच खासदार निवडून आलेले होते. दोन खासदार निवडून आलेला पक्ष आज पक्ष देशातला मोठा पक्ष झालेला आहे. त्यामुळे डरो मत, आपण सगळे ताकदीनं कामाला लागलो तर या राज्याची ही लढाई आपण पुन्हा जिंकू शकतो असा मला विश्वास आहे. ही लढाई तुकाराम विरोधी नथुरामाची आहे, हे कधी विसरू नका. आम्ही तुकाराम महाराजांच्या विचाराचे आहोत. तुकाराम महाराजांनी तुकाराम महाराजांनी जितेंद्र आव्हाड आम्हाला सांगितलेलं आहे की भले तर देऊ कासेची लंगोटी, नाठाळ्याच्या माथी हाणू काठी. आणि म्हणून यापुढं रस्त्यावर उतरण्याची भूमिका आहे. करू नका चर्चा एवढ्यात पराभवाची, रणात झुंजणारे आहेत अजून काही. आज मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, सात वर्षाचा कालावधी दिला. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. मी या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन. ऐका माझं भाषण, मला भाषण मला आगे बढ़ेंगे तुम बैठो, मला भाषण मला तुम बैठो, तुम्ही बसा, खाली बसा, नाना खाली बसा, खाली बसा, खाली बसा. नाशिककरांनी खाली बसावं.
शेवटी पक्ष पवार साहेबांचा आहे, त्यामुळे पवार साहेबांनी याच्यावर योग्य तो निर्णय, कारण आता आपल्याला बरंच पुढं जायचंय आणि त्यामुळं मी पवार साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
धन्यवाद माननीय.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.